नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेअंतर्गत 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा हप्ता मिळतो, त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, pm किसान योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना सध्या वर्षाला 6000 रुपये मिळतात, परंतु या अनुदानात वाढ करण्याच्या मागण्या सतत होत असल्याने केंद्र सरकार वर्षाला जे 6000 मिळतात त्यामध्ये वाढ करून 9000 रुपये करण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर माहिती तसेच pm किसानचा 16वा हप्ता आणि नमो'चा दुसरा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भातील कंप्लीट माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकार pm किसान योजनेच्या अनुदानात 6 ऐवजी 9000 रुपये वाढ करण्याची लवकरच घोषणा करू शकते. जर वाढ करण्यात आली तर आपल्या राज्यातील लाभार्थ्यांना pm किसान योजनेअंतर्गत 9000 आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 6000 असे वर्षाला 15,000 रुपये मिळू शकतील. तेव्हा मित्रांनो, आगामी निवडणुकीपूर्वी केंद्र सरकार या संदर्भात मोठी घोषणा करू शकते. आता मित्रांनो, दुसरी महत्त्वाची अपडेट. सध्या काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची. मित्रांनो, काही दिवसांपासून बऱ्याच बातम्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. नमो'चा दुसरा हप्ता या दिवशी मिळेल, pm किसानचा 16वा हप्ता त्या दिवशी मिळेल. तर मित्रांनो, नेमकं हे दोन्ही हप्ते कधी मिळणार आहेत ते पहा. pm किसान योजनेचा 15वा हप्ता शेतकऱ्यांना नोव्हेंबर महिन्यात वितरित करण्यात आला होता आणि नमोचा पहिला हप्ता सुद्धा त्याच्या काही दिवसाआधीच वितरित करण्यात आला होता. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल प्रत्येक हप्ता हा 4 महिन्यानंतरच रिलीज केला जातो. म्हणजेच या दोन्ही योजनांचे दोन्ही हप्ते लाभार्थ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीला वितरित केले जातील. तर तुम्ही या हप्त्यांची प्रतीक्षा करत असाल, वाट पाहत असाल तर अजून काही दिवस तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण अजून 1 ते 1.5 महिन्यानंतरच हप्ते वितरित करण्यात येणार आहेत. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारे pm किसान आणि नमो किसान योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.